महाराजांच्या जीवनातला एक प्रसंग जो तुम्हाला विस्तारितपणे सांगता येईल.
पण अफजल खानाचा वधाचा जो प्रसंग आहे प्रतापगडावरचा 1659चा, तो म्हणजे जेव्हा पहिल्यांदा लहानपणी पुस्तकात शिकवला गेला आणि नंतर आम्ही प्रतापगडला व्हिजिट हे केले तेव्हा तर ते त्यामध्ये बरेचसे वर्ष गेले. पण तेव्हा म्हणजे लहानपणी एकदम सुरुवातीला जेव्हा इतिहासात पुस्तकात जुने सगळे धडे असायचे तेव्हा पहिल्यांदा सांगितल्या गेल्यावर कळलं की असं असं होतं आणि ते भारी वाटलेलं एकदम की अफजल खानाची एवढी डबल फौज होती, आपल्याकडं 6000च हे होतं पायदळ, त्यांचं डबल सैन्य होतं, प्लस त्यांच्याकडं घोडे उंट सगळंच जास्त होतं, तोफखाना जास्त होता. आणि मग महाराजांनी सुरुवातीला असं होतं की बाबा युद्ध नाही करायचं, समझोता करायचा. का तर आपलं सैन्यबळ सगळंच कमी, सगळ्याच गोष्टी कमी होत्या. मग तरी मग महाराजांचा गनिमी कावा असायचा, त्यांना समझोता करायचं, भेट घ्यायची असं ठरवलं. मग त्याचा ते अंगरक्षक होता, पुन्हा ते होता जीवा म्हणून वाचला शिवा, ते पण आपल्या महाराजांचे अंगरक्षक होते. ते तसलं बेल्ट सारखं असायचं काही,
दांडपट्टा.
दांडपट्टा, हा. मग ते अफजल खानाने मग जेव्हा मिठी मारली छत्रपती शिवाजी महाराजांना, मग तेव्हा त्यांनी दगाबाजी केली की म्हणजे महाराजांना आवळायला बघितलं आणि बाबा संपवायचं. पण महाराज त्यांच्या पुढचे चतुर होते. महाराजांनी पहिलेच वाघनख्या ठेवलेल्या, मग वाघनख्यांनी कोतळाच बाहेर काढला अफजल खानाचा. ते मग ते फोटो असा बुकमध्ये होता लहानपणी.
वा, आणि तो फोटो बघून काय वाटतं?
फोटो अजून बी असा म्हणजे क्लिक होतो.
अच्छा, इन्स्पिरेशन वाटतं त्यातून?
इन्स्पिरेशन वाटायचं. अफजल खान एवढा तगडा माणूस, महाराजांनी त्याला गनिमी कावा केला, डबल सगळं सैन्य, सगळं शस्त्रबळ डबल असताना पण त्याच्यावर मात केली, त्याला प्रतापगडवर हेच करून टाकला, मारूनच टाकला.